नमस्कार, mi Madhuri चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा लग्न घरचं सगळं दाखवते तुम्हाला. गाण्यांसाठी बघा सगळ्या बाया आल्या आहे. सगळे नातेवाईक, आजूबाजूच्या सगळ्या बाया गाणे म्हणायला आल्या आहे. बघा तुमच्याकडे म्हणतात का लग्नाची गाणी? माझी मावशी आहे, मामी बघा माझ्या दोघी मामी. ही रिंकू खूप छान गाणे बोलते बरं का. रिंकू ही ती मजाकचे गाणे बोलते. लग्नाची खूप गाणी बोलली. सगळेजण पटापट जेवण करून घ्यायचे रात्री लवकर आणि गाणे बोलायचो आम्ही छान. हे बघा घर आहे आईचं, माझं घर आहे, आईचं घर आहे माझं. बघा सगळेजण जमले.
बोलायला अहो लागली बोलायला, एवढ्या गाईने बाई तू चालली कोणाच्या लग्नाला, एवढ्या गाईने बाई तू चालली कोणाच्या लग्नाला.
लग्नासाठी सगळं वराड आलेलं आहे. सगळे माझे नातेवाईक, मावशा, पूर्ण परिवार आला आहे बघा आमचा.
सकाळी उठून कोणाला पाहिले, सकाळी उठून कोणाला पाहिले, सकाळी उठून विष्णूला पाहिले, सकाळी उठून विष्णूला पाहिले, विष्णूला पाहिले मी फुलं जवळ.
सगळ्यांना एवढा उत्साह आहे दीदीच्या लग्नाचा. बघा किती छान डान्स करतात ते सगळेजण. सगळेजण डान्स करतात ते, फुल एन्जॉय, सगळेजण फुल एन्जॉय करतात ते. पहिलंच लग्न आहे भावाच्या घरी माझ्या, म्हणून सगळेजण खुश आहे एकदम. सगळेजण आलेले आहे. <clears throat> लग्नाची तयारी जोरात चालू आहे, खूप एन्जॉय करतात ते. बघा हा खानदेशी डान्स आहे. <laughs> खानदेशात असा डान्स असतो बरं का. खूप छान वाटतं आणि गाणी पण छान असतात खानदेशी. हे बघा या ताई किती छान डान्स करतात ते, सगळ्यांना शिकवतात पण आहे. <clears throat> खूप छान, खूप छान डान्स करतात हे बघा. <laughs> सगळेजण फुल एन्जॉय. नवरीच्या दोघं माम्या फुल एन्जॉय करतात हे. मोठी आई, मामा आहे बघा हे. खूप खुश आहे सगळेजण. हा एक फेमस डान्स आहे बरं का लग्नामधला. सगळेजण <laughs> प्रत्येक लग्नात हा डान्स होतोच. काजल दीदीच्या लग्नात पण झाला होता. खूप छान वाटतं हा डान्स करायला, पण मला येत नाही बरं का हा डान्स. <laughs> हे बघा हा पण खूप छान पावली डान्स म्हणतात बरं का याला. इतकं भारी वाटतं.
मला याचं म्युझिक नाही लावता येते, पण हा पावली डान्स आहे आणि गाण्यावर तर एकदम भारी वाटतो. मी शॉर्ट व्हिडिओ टाकेल याचा नक्कीच, तुम्ही नक्की बघा. पावली डान्स म्हणतात याला, खानदेशी पावली डान्स.
One brother, three sisters.
हे बघा मामी आमच्या नवरीची आजी,
Vasantrao is love mister.
नाव घेतलं त्यांनी.
ए सिया सरक.
आता माझे भाऊ बहिणी नाव घेतील बघा, सर्वांनी ऐका लक्ष देऊन.
आणि मम्मी तू, मम्मी तू, मम्मीला पण घ्यायला लावा ना. आता मम्मीचं काय? तू पण बोल. हा कोणता म्हणजे
अरे नंतर गेल नंतर.
म्हणतो.
हे बघा, हा पण डान्स खूप छान आहे, खानदेशी डान्स, पावली डान्सच आहे आपण छान. प्रत्येक लग्नात असतो हा डान्स आमच्या. लग्न घर असल्यामुळे भरपूर आवाज, पोरांचा आवाज,
वा मेरे तुम क्या करेगा, नागिन बन के वारुण में रहूंगी, वा मेरे तुम क्या करेगा.
सगळं वराड आलंय बघा. गाणं बोलते मामी आमची,
नाही रे बो, खाली जाऊ दे. येतोय ना. नागिन बन के वारुण में रहूंगी, वा मेरे तुम क्या करे. गारुडी बन के बांसुरी बजाऊंगा रे, नागिन को जाने न दूंगा. मैं गोरी रे मेरा सैया काला, सैया का दिल का उजाला.
यांचा डान्स बघा.
मैं गोरी रे मेरा सैया काला, सैया का दिल का उजाला. चांदनी बन के आकाश में रहूंगी, वहाँ मेरे तुम क्या करेगा. चांदनी बन के आकाश में रहूंगी, वहाँ मेरे तुम क्या करेगा. चांदोबा बन के आकाश में आऊंगा रे, चांदनी को जाने न दूंगा. चांदोबा बन के आकाश में आऊंगा रे, चांदनी को जाने न दूंगा. मैं गोरी रे मेरा.
हे बघा मामा नाचतात ते, नवरीचे मामा फुल एन्जॉय करतात ते. हे पप्पा आहे नवरीचे, भाऊ आहे माझा. कावडी पावडी डान्स आहे हा, खूप छान आहे, भारी वाटतं कावडी पावडी. तुमच्याकडे आहे का कावडी पावडी डान्स?
सांग मले सांग कसा ना राग हा उना तुले.
हे गाणं बोलले ना सगळेजण रडले, खूप इमोशनल झाले सगळेजण.
माले मामा नाही, माले मावशी नाही, माले सांग कोठे से माडी तू, सांग मले सांग कसा ना राग हा उना तुले, सांग कोठे से माडी तू, सांग मले. देवा नाही तुना जीवले. पराई गावले गई तू शाळा शिकाले, पराई गावले गई तुम्ही शाळा शिकाले, तठे बी तुनी आठवण येस माल, तठे बी तुनी आठवण येस माले.
सगळेजण रडतात ते बघा.
सांग कोठे से माळी तू, सांग मले सांग कसा ना राग हा उना तुले, सांग कोठे से. नाही सांगू मामी तुले, पराई गोत माझान पडी मामाले, पराई गोत माझान पडी मामाले. सांग कोठे से माडी तू, सांग माले, सांग कसा राग हाऊ ना तुले, सांग कोठे से माडी तू, सांग माले, सांग कसा राग हाऊ ना तुले.
बघा खूप इमोशनल गाणं होतं, सगळेजण खूप रडले ते गाणं. हे मामा मामी डान्स करतात ते, नवरीचे मामा मामी बघा. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला, डान्स केला. हा बघा खानदेशी डान्स आहे, सगळेजण इकडे असंच डान्स करतात बघा. तुम्हाला आवडला का नक्की सांगा. खूप छान डान्स आहे खानदेशी डान्स. मी या डान्सचा शॉर्ट व्हिडिओ पण टाकेल आवाजात, नक्की बघा सर्वांनी. बघायला सुद्धा किती छान वाटतो बघा. पावली डान्स बोलतात याला, पावली डान्स करतात ते. सर्वांनी खूप छान एन्जॉय केला, डान्स करतात ते बघा. बाहेरच मंडप टाकलेला आहे, मंडपातच सगळे डान्स करतात ते. किती छान वाटतंय बघा डान्स बघायला सुद्धा. रोज रात्री जागरण करून छान डान्स करतो, गाणे बोलतो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा हा डान्स डोक्यावर पदर घेऊन खूप भारी डान्स आहे हा.
ए झाला सगळे.
याचा शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे बरं का मी, नक्की बघा तुम्ही. या डान्सचा शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे.
रे ए, त्यांना लक्षात ना.
नवीन नवीन डान्स आहे हा.
अरे नाही पडणार ती.
बघा सगळेजण खूप एन्जॉय करतात ते. <laughs> खूप भारी डान्स आहे हा.
Change change change.
हे बघा मी पण आले आता <laughs> डोक्यावर पदर घेऊन. छान डान्स आहे, मला खूप आवडतो हा डान्स. हे बघा आता भाऊ वहिनी माझे मेघा दीदी आली, मेघा दीदी आणि पंत आले बघा, त्यांचं ऑप्शन करतात ते. Welcome. Kajal दीदी आली बघा आता. काजल दीदी, पंत, ताई सगळ्यांचं ऑप्शन केलं आणि रासपूजनचा कार्यक्रम चालू झाला. खूप सुंदर बघा विठ्ठल रुक्माई. हे बघा बैलगाडी, बैलगाडी होती बघा. खूप छान रासपूजन, अक्षदा बनवणं, रासपूजन आणि हळदी कुटणे, छान प्रोग्राम झाला. तुम्ही नक्की माझे पुढचे व्हिडिओ पण बघा आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा सगळी पाहुणे मंडळी बसली होती, सगळ्या कॉलनीतल्या मावश्या वगैरे बसल्या होत्या, सगळेजण बसले होते बघा.
मावशी बघतात का तुम्ही?
हे बघा सुंदर डेकोरेशन केलं होतं, सुंदर डेकोरेशन झालंय बघा. ही बैलगाडी आहे,
हो. अरे मांजर येऊन गेली मध्ये.
विठ्ठल रखुमाई.
विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा
हे बघा सुंदर डेकोरेशन केलेलं होतं रासपूजनसाठी. आधी रासपूजन केलं, नंतर हळद फोडली आणि नंतर अक्षदा बनवल्या. हे बघा अक्षदा, कलरच्या अक्षदा बनवल्या,
बघ जरा माऊली ग तुझ्या बाळांची आबाळ,
हळद फोडली.
तुझ्या इथे खाली देवा माझी पुरली आनळ. बघ जरा माऊली तू तुझ्या बाळांची आबाळ, तुझ्या इथे खाली देवा माझी पुरली आनळ.
साहवेना गावी ठाई दहा दिशांचा तुरुंग, वाळवंटी वाटा फर पुन्हा घुमू दे मृदुंग. थांबली रे जीव घेणार पण धाव विठ्ठल.
छान. इकडे बघ. घे ना.
चाफा बोले ना चाफा चाले ना, चाफा बोले ना चाफा चाले ना, संकेत रावांचं माझ्याशिवाय पानं चाले ना.
अरे वा वा वा.
मंडपात सनई चौघडांचे सूर, महेश रावांचं नाव घेते विभांडिकांची सून.
वा, व्हेरी गुड.
सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण पैंजण, हेमंतरावांचं नाव घेते ऐका सर्वजण.
अरे वा.
बोलू का? पैंजण ऐका सर्वजण, हेमंतरावांचं नाव घेते ऐका सर्वजण. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संदीप पंतांचं नाव घेते रास पाखडण्याच्या दिवशी.
फुले पडले रुक्मिणीच्या अंगणात, रवींद्ररावांच्या सोबतीने आशीर्वाद देते, संस्कृती राहो पवनरावांच्या हृदयात.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, सचिन रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
वा वा.
बडा सचिन सचिन
अभि सचिनच आहे वाटतं. सचिन सर.
नऊवारी साडीवर धावते ठुशी, दीपक रावांचं नाव घेते हळदी फोडण्याच्या दिवशी.
वा. पाठ करू.
दारी होती तुळस, तुळसला लावते दिवा, सचिन रावांसारखे पती मला जन्मोजन्मी हवा.
नव्या नव्या आयुष्याचे नवी नवी गाणी, स्वप्नीलराव माझे राजा आणि मी त्यांची राणी.
ही बघा अक्का किती छान डान्स करते. आम्हाला ती डान्स शिकवत होती. सर्वांनी डान्स केला. तुम्हाला हा डान्सचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आमचे डान्स आवडले का नक्की सांगा. सगळेजण फुल एन्जॉय करत होते. हे बघा काजू मेघाचा डान्स, खूप सुंदर डान्स केला त्यांनी. हे बघा काजू दीदी, मेघा दीदी, खूप छान डान्स केला त्यांनी. पाऊली डान्स आहे हा, खूप सुंदर डान्स आहे. नंतर सगळ्यांनी डान्स केला.
X 9 9 9.
नंतर डान्स संपल्यावर सगळ्यांनी जेवण वगैरे करून आराम केला. सगळे खूप थकले होते. Thank you सर्वांना. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. हे बघा, मी आणि माझ्या मिस्टरांनी डान्स केला. बाय.